मखमलाबाद विद्यालयात कर्मवीर डॉक्टर वसंतराव पवार यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. मराठा विद्या प्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमलाबाद येथे मराठा विद्या प्रसारक समाजाचे कर्मवीर डॉक्टर वसंतराव निवृत्ती पवार यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्राचार्य संजय डेरले यांच्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. या प्रसंगी व्यासपीठावर उपप्राचार्य राजेंद्र गाडे, ज्येष्ठ शिक्षकवृंद व विद्यार्थी उपस्थित होते. कुमार सुमेध पवार याने डॉक्टर वसंतराव पवार यांच्या जीवन कार्याविषयी सखोल माहिती दिली. विद्यालयाचे प्राचार्य संजय डेरले यांनी आपल्या मनोगतात सांगितलं की त्यांचा जन्म निफाड तालुक्यातील ओणे या खेडेगावात एका शेतकरी कुटुंबात झाला. त्यांनी सामाजिक, राजकीय, सहकार, साहित्यिक, शैक्षणिक व वैद्यकीय क्षेत्रामध्ये अतिशय भरीव असे कार्य केलं आहे. आमदार, खासदार असताना त्यांनी अनेक विकासकामे केली. विधानसभा व लोकसभेत त्यांनी आपल्या कार्य कर्तृत्वाचा ठसा उमटवला होता. नाशिक जिल्ह्यातील सहकार क्षेत्रातील अनेक संस्थांवर त्यांनी भरीव कार्य केलं. मराठा विद्या प्रसारक संस्थेच्या सरचिटणीसपदी असताना त्यांनी खेड्यापाड्यात संस्थेच्या शाखा काढून शिक्षणाची गंगोत्री सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवली. शिस्त, गुणवत्ता, पारदर्शकता या त्रिसूत्रीवर भर देऊन त्यांनी संस्थेची प्रगती केली. ते शिस्तीचे अतिशय कडक होते. त्यांनी संस्थेच्या विस्ताराबरोबरच गुणवत्तापूर्ण शिक्षणावर जोर दिला. वैद्यकीय क्षेत्रातील भरीव कामगिरीसाठी त्यांना अतिशय प्रतिष्ठित अशा BC Roy पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. असेन मी नसेन मी, माझ्या कार्यातून दिसेन मी, अशीच त्यांच्या कार्याविषयी सर्वांना प्रचिती येते. सूत्रसंचलन कुमार प्रांजल भामरे हिनं केलं. या सर्व विद्यार्थ्यांना वर्ग शिक्षिका रोहिणी सोनवणे, वैशाली देवरे यांचे बहुमोल असे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमात सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. Star 24 Fast News साठी दीपक अंभोरे, मखमलाबाद.